ग्राफोलॉजी आपण जसं आधी म्हटलं तसं it's a study of human handwriting.
आपण थोडं फॉरेन्सिकबद्दल <laughs> बोलायचं आहे मला, कारण आपण जे मूवीजमध्ये बघतो की फॉरेन्सिक टीम जाते, आपण असं म्हणू शकतो का की writing analyst is a part of that team?
त्यांच्या सोसायटीमध्ये एका भिंतीवर कोणीतरी लिहून गेलं होतं क एका मुलीबद्दल, की मग नक्की कोणी लिहिलंय, काय कसं लिहिलंय, हे जे मॅचिंग असतं handwriting मॅचिंग, ते मी करून देऊ शकते.
Right.
Jeweller, he had hired a person आणि त्याच्याकडे तो माणूस बरेच वर्ष काम करत होता. सडनली त्या माणसाने चोरी केली आणि he left the organization.
अरे बाप!
So after that ते अना अनालिसिस किंवा सिग्नेचर जे काय ते माझ्याकडे आलं होतं की सडनली चोरी करून का गेला बरं.
हं, हं.
सो जेव्हा मी ते handwriting आणि सिग्नेचर बघितली तेव्हा I got to know की त्याच्या handwriting मध्ये ऑलरेडी रेड फ्लॅग होती. की चोरी करण्याची शक्यता तिचं handwriting दाखवत होतं किंवा फसवण्याची शक्यता जे आपण म्हणतो.
हे सगळं दिसतं हँड.
हो, हे सगळं handwriting मध्ये दिसतं.